भारतीय जनता पक्षाचे yavatmal जिल्हा अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट प्रफुल्लजी चव्हाण यांच्या आदेशानुसार नियोजित संवाद दौरा संपन्न. Bhajpa अल्पसंख्याक आघाडी जिल्हाध्यक्ष महबूब मस्तान शेख यांचा संघटनात्मक संवाद दौरा yavatmal जिल्हा दिनांक 14/9/2025 रविवार. प्रमुख मार्गदर्शक राहुलजी सोयाम, माजी जिल्हा सचिव भाजप. प्रमुख उपस्थिती कादिर शेख, जिल्हा महामंत्री अल्पसंख्याक आघाडी. जिल्ह्यातील 10 तालुक्यात अल्पसंख्याक आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संघटनात्मक व आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रवास करून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मोठ्या प्रमाणात सर्व पक्षप्रेमी व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मान सन्मान करत स्वागत केले व अतिशय सकारात्मक अशी चर्चा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसमवेत झाली. त्यावेळी अल्पसंख्याक बांधवांना शासनाच्या योजनेबद्दल माहिती दिली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकार सर्व धर्म समभावाची भावना ठेवत सर्वांना प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा याकरता झटत असते, असेही वक्तव्यातून संबोधन केले व जास्तीत जास्त संख्येने अल्पसंख्याक बांधव भाजप पक्षाशी जुळवावे अशी आशा व्यक्त केली. अशा प्रकारे संघटनात्मक दौरा पार पडला.